महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांना आमदार बच्चू कडू यांच्या दिव्यांग संघटनेचा जाहीर पाठिंबा. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी महायुतीचे मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांना जाहीर पाठिंबा जाहीर केला आहे. दिव्यांग बांधवासह बच्चू कडू आणि राहुल शेवाळे यांच्या सायन येथील जनसंपर्क कार्यालयात येऊन हा पाठिंबा जाहीर केला. तसेच येत्या निवडणुकीत राहुल शेवाळे यांच्या विजयासाठी दक्षिण मध्य मुंबईत काम करणार असे कडू यांनी स्पष्ट केले. यावेळी आमदार राजकुमार पटेल, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश शिरवाडकर आणि मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव उपस्थित होते.
मुंबईत आलो आणि मुद्दामून राहुलजी शेवाळे यांच्या भेटीला आलो. सगळ्या दिव्यांगांची इच्छा होती आणि त्यांनी केलेलं काम दिव्यांगाबद्दलचं ते अतिशय दिव्यांगांसाठी प्रेरणादायी होतं. सगळ्या दिव्यांगांनी सांगितलं की नाही, आपण शेवाळकर साहेबांचं काम केलं पाहिजे आणि दिव्यांग तर आमच्यासाठी दैवतच आहे आणि त्यांच्यासाठीच आपल्याला आयुष्य घालवायचं आहे. त्या निमित्तानं इथे सगळे दिव्यांग बांधव जे प्रमुख अधिकारी तिथे आले आणि त्यांना आम्ही सगळ्यांनी आवाहन केलं की आपण पूर्ण ताकदीनं राहुलजीचं काम, त्यांनी जे काही पाच वर्षात दहा वर्षात खासदारकी म्हणून काम केलं ते अधिक चांगल्या पद्धतीनं दिव्यांगांना हातभार लागेल यासाठी त्यांनी सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मी सुद्धा सोबत आहे. धन्यवाद.
भेटू.
चलो राज.